रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरातील नटराज हॉटेल समोरील खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यता, रस्ता प्रशासनाने खड्डे मुजवण्याची वाहनधारकातून मागणी. जयसिंगपूर शहराची कोल्हापूर सांगली महामार्गावर असलेल्या नटराज हॉटेल समोर महामार्गावर गुडघ्या एवढे खड्डे पडले आहेत. या मार्गावरून वाहतुकीची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. अनेक वाहने भरधाव जात असतात, तर मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक याच मार्गावरून याच खड्ड्यातून सुरू असते. यामुळे अपघात होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. रस्ता प्रशासनाने तात्काळ येथील खड्डे मुजवावेत अशी मागणी या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकातून होत आहे.
जयसिंगपूर शहरामधून सांगली कोल्हापूर महामार्ग जात असून या महामार्गावर वाहनांची मोठी वर्दळ असते. त्याचबरोबर शहरातील पादचारी व दुचाकी स्वार यांचीही गर्दी असते. नटराज हॉटेलच्या समोर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या परिसरातील नागरिकांची वाहनधारकांनी अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाला सूचना देऊनही याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. एखाद्याचा जीव गेल्यानंतरच प्रशासन याकडे लक्ष देणार काय, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिक व वाहनधारकांमधून उमटत आहे. या ठिकाणी असलेले खड्डे तात्काळ न मुजवल्यास या परिसरातील नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात असल्याचं बोललं जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.